नागपूर शहरातील सिताबर्डी पोलीस ठाण्याच्या कार्यवाहीत दोन दुचाकी चोरी संबंधित गुन्हे उघडकीस आले आहेत. फिर्यादी कल्पना राजू डफ, वय वर्ष छप्पन्न, राहणार स्वामी समर्थ यांनी गणेश टेकडी मंदिर परिसरातून दर्शनासाठी गेले असता प्लेझर गाडीची चोरी झाली असल्याची तक्रार नोंदविली होती. या गाडीची किंमत अंदाजे तीस हजार रुपये होती. सीताबर्डी पोलीस ठाण्याचे अंमलदार आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक तपासणी, लोकल सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपी शोधून काढला. सदर आरोपी शेख रजाक उर्फ रिहान बलदे शेख मुस्ताक, वय वर्ष एकोणवीस, राहणार हसनबाग कब्रस्तान, पोलीस ठाणे नंदनवन असल्याचे समोर आले. चौकशीत आरोपीने प्लेझर गाडी तसेच माउंट रोड येथून चोरी केलेली अपाचे कंपनीची दुचाकी गाडी देखील चोरी गेली असल्याचे कबूल केले आहे. ही गाडी सत्तर हजार रुपये किमतीची आहे. पोलीस कार्यवाहीत दोन्ही दुचाकी जप्त करण्यात आल्या असून पुढील तपास सुरू आहे. सदर कार्यवाहीत एकूण जप्त मुद्देमाल एक लाख रुपयांचा इतका आहे.
अ, पोलीस स्टेशन सीताबर्डी येथील अ, वाहन चोरी पथकातील <clears throat> अंमलदार अ, पोलीस हवालदार वारले, पोलीस हव पोलीस शिपाई शत्रुघ्न मुंडे, पोलीस शिपाई अ, प्रशांत आणि पोलीस शिपाई अ, चेतन, आम्ही पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना आम्हाला मोहोळ भवन बस स्टॉपच्या पाठीमागे एक इसम, ज्याच्या ताब्यामध्ये एक पांढऱ्या रंगाची मोपेड, जिचा क्रमांक एम एच एकतीस डी एन अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर, ही आम्हाला संशयितरित्या मिळून आला होता. तर त्याच्याकडे आम्ही विचारपूस केली असता त्याने अ, सांगितले की मी काही दिवसापूर्वी गणेश टेकडी येथून हे वाहन चोरीला केले होते. तर त्यातील फिर्यादी आहे श्रीमती कल्पना राजू डब, गणेश अ, अ, कल्पना राजू डब यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन येथे आठशे तीन अब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर आरोपीकडून ही गाडी जप्त केल्याच्या नंतर व सदर आरोपीला अधिक विचारपूस केली असता सदर आरोपीने अ, पोलीस स्टेशन अ, सदर येथून माउंट रोड येथून काही दिवसापूर्वी जुलैच्या महिन्यामध्ये एक काळ्या रंगाची ॲपेची गाडी चोरी केली होती असे त्यांनी सांगितले आणि सदर गाडी ही लोहापूलच्या जवळ आसपास सोडली होती असे त्यांनी सांगितले. सदर आरोपीच्या अशा माहितीवरून आम्ही घटनास्थळी जाऊन सदर आरोपीने सांगितल्याप्रमाणे अ, एक गाडी जी काळ्या रंगाची ॲपाचे एम एच छत्तीस ए डी चौऱ्याण्णव बत्तीस यातील फिर्यादी नामे साहिल विजय बागडे, राहणारा भंडारा, यांनी पोलीस स्टेशन सदर येथे जुलै महिन्यामध्ये अपराध त्यांच्या फिर्यादीवरून अ, अपराध क्रमांक चारशे बत्तीस अब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन दोन अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. अशा सदर आरोपीचं नाव आहे अ, शेख रज्जाक उर्फ रिहान शेख मुस्ताक, वय एकोणीस वर्ष, राहणार हसनबाग कब्रस्तान, पहिली गल्ली, पोलीस ठाणे नंदनवन. या आरोपीकडून आम्ही अ, तब्बल दोन गाड्या अ, जप्त करण्यात आलेल्या आहेत.